हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे. तुम्ही परात घेऊ शकता किंवा ताट घेऊ शकता, तुम्हाला कशात जमेल ते तुम्ही ते भांडं वापरू शकता. तर आपल्याला जेवढं हवं तेवढं गव्हाचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला किती माणसांसाठी चपात्या करायच्या त्यानुसार तुम्ही ते पिठाचा अंदाज घेऊ शकता. तर इथे मला चार माणसांसाठी चपात्या करायच्या होत्या, म्हणून इथे मी मला हवं तेवढं पीठ गव्हाचं घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी तुम्हाला सांगते, हे रेशनच्या गव्हाचं पीठ आहे. तर आज मी तुम्हाला रेशनच्या गव्हाची चपाती दाखवणार आहे, ते सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत. व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा. गरजेनुसार गव्हाचं पीठ घेतलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी घालू नका, पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळायचा आहे. खूप जास्त तुम्ही नेहमीची कणिक मळता त्या पद्धतीने मळू नका, खूप जास्त आपल्याला इथे थोडासा घट्ट गोळा ठेवायचा आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, त्या पद्धतीने अगदी हा गोळा तयार करून घ्या. तुम्ही नेहमीप्रमाणे कणिक मळता त्या पद्धतीने अजिबातसुद्धा मळू नका, आपल्याला ह्याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. तर त्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. ही टीप मी तुम्हाला सांगणार आहे, त्यावरती पाणी घातलं की पीठ अगदी छान मऊ लुसलुशीत होणार आहे. त्यामुळे आपण मळतानीच पाण्याचा वापर कमी केलेला आहे, कारण आपल्याला इथे हा गोळा पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर पहा, इथे मी तांब्या भरून पाणी घातलेलं आहे. तर थोडासा हा गोळा हाताने प्रेस करते, म्हणजे पाण्यामध्ये व्यवस्थित बुडला जाईल. तर दोन्ही साईडनी सुद्धा हा गोळा मी प्रेस करून घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित बुडालेला आहे. तर आपल्याला पाच ते सहा मिनटं पाण्यामध्ये हा गोळा ठेवायचा आहे. तर पाच ते सहा मिनटं झाल्यानंतर आपण हा पाण्यामधला गोळा काढून घेऊया आणि आपलं ते भांड्यामधलं पाणी फेकून देऊया. आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला अगदी छान हे कणिक परत मळून घ्यायचे आहे. आपण इथे मुठीच्या साहाय्याने छान असं पीठ असं पाहू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मळून घ्या. आपल्याला पीठ हे छान व्यवस्थित मळलं की आपण जी चपाती करणार आहोत ती सुद्धा अगदी छान मऊ लुसलुशीत आणि अगदी तीन ते चार दिवस आरामात छान मऊ लुसलुशीत राहील. तर इथे पाहू शकता मी मुठीच्या साहाय्याने छान असं हे रगडून रगडून पीठ मळून घेतलेलं आहे.
तर पहा तुम्ही, आपण नेहमीची कणिक मळतो त्या पद्धतीने इथे पीठ झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत हा गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे एक टीप दाखवलेली आहे की आपल्याला गोळ्यावरती पाणी घालायचं आहे. दुसरी टीप सांगते मी तुम्हाला, तुम्ही जर रेशनच्या गव्हाच्या चपात्या करत असाल तर आपल्याला थोडंसं गरम पाणी करायचं. गरम पाण्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही कणिक मळवून घ्यायची आहे. तीसुद्धा अगदी छान होतात. त्या त्या पद्धतीने तुम्ही जर चपाती केली तर तीसुद्धा चपाती अगदी छान मऊ लुसलुशीत होते. तर इथे पाहू शकता अगदी लोण्यासारखा गोळा छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर पहा इथे तुम्हाला दिसतच असेल की छान हा गोळा तयार झालेला आहे. पीठ मळून झालेलं आहे तर एका साईडला ठेवून देऊया. इथे मी पळपट घेतलेला आहे. तर आपल्याला चपातीचा गोळा घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला पिठामध्ये बुडवायचा, इथे चपाती लाटून घ्यायची आहे. छोटी चपाती लाटली की त्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. तर इथे मी वरतून तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्याची छान अगदी त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हातावर अशी प्रेस करून घ्यायची आहे. हातावर प्रेस केलं की पिठामध्ये हा गोळा आपल्याला बुडवायचा आहे आणि चपाती अगदी छान गोल लाटून घ्यायची आहे. जास्त मधी चपाती लाटायची नाही, किनारी लाटल्या की चपाती अगदी छान होते आणि मधी अगदी मऊ लुसलुशीत चपाती कडक होत नाही. नाहीतर मधी चपाती लाटली की साईडनी चपाती जाड होते आणि मधी पातळ होते, त्यामुळे चपात्या ह्या कडक होतात. तर आपल्याला चपातीच्या किनारीच लाटायची आणि खूप जास्त चपाती अशी हाताळायची नाही. अगदी बघा इथे मी कमी पिठामध्ये चपाती लाटून घेतलेली आहे आणि अगदी छान लाटल्या गेलेली आहे. तर एका साईडला मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्याला आधी आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण लाटलेली चपाती घालायची आहे आणि दोन्ही साईडनी छान अगदी मस्त अशी भाजून घ्यायची आहे. पहा कोणी नवीन स्वयंपाक शिकतं किंवा काही मुली जॉबसाठी किंवा कॉलेजसाठी बाहेर येतात त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला चपात्या दाखवणार आहे. तुम्हाला चपाती लाटण्याची ही पद्धत नाही जमली तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे, तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर एका साईडनी चपाती भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी पलटी केलेली आहे. तर आपल्याला तेल लावायचं आणि दोन्ही साईडनी चपाती छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पहा इथे चपातीसुद्धा अगदी मस्त अशी फुगलेली आहे. रेशनचे गहू असून सुद्धा चपाती अगदी टम्म झालेली आहे. तर पाहू शकता, तर छान अगदी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर एका साईडला एका टोपल्यामध्ये आपण चपाती इथे काढून घेणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे.
तर पहा इथे मी चपाती टोपल्यामध्ये काढून घेते. तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर आपल्याला चपातीचा गोळा घ्यायचा आहे आणि अंड्या आकाराची तर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल लावायचं आहे आणि मधोमध आपल्याला ह्यातला चिमटा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एकावर एक घडी ठेवायची आहे. थोडंसं हातावर प्रेस करायचं आणि छान गोल गरगरीत आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. ही सुद्धा चपाती ह्या पद्धतीने केली ना ती सुद्धा अगदी तीन ते चार दिवस मऊ लुसलुशीत राहते, अजिबात सुद्धा कडक होत नाही आणि लाटायला खूप सुद्धा खूप सोपी जाते. कुणीसुद्धा ही चपाती लाटू शकतं, अगदी नवीन स्वयंपाक शिकतात त्या महिला तर नक्कीच करू शकतात. तर पहा चपाती लाटल्यानंतर आपण तव्यावर घालूया आणि ही सुद्धा चपाती अगदी दोन्ही साईडने छान अगदी भाजून घेऊया. तर आपल्याला चपाती भाजताना पलटी केल्यावर थोडंसं हाताने आपल्याला चपाती ही गोल गोल फिरवायची, त्यामुळे सगळीकडनं ही चपाती भाजल्या जाते. एक लक्षात घ्यायचं, कुठेसुद्धा किनारीला ही चपाती कच्ची राहत नाही, त्यामुळे तव्यावर चपाती असताना हाताने आपल्याला ही चपाती फिरवून घ्यायची आहे. तर एक दुसऱ्या साईडनी पलटी केली की आपल्याला तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडनी सुद्धा चपातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान अगदी दोन्ही साईडनी सुद्धा चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. छान मस्त अशा टम्म चपात्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर दोन्ही साईडनी चपाती भाजल्यानंतर इथे मी चपाती काढून घेते. तर दोन पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, आता मी तुम्हाला इथे तिसरी पद्धतसुद्धा दाखवते. तर आपण जेवढा चपातीचा गोळा घेतो ना तेवढाच घ्यायचा आणि सेम प्रमाणामध्ये आपल्याला ह्याचे दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पुरी लाटतो त्या पद्धतीने इथे लाटायचे आहे. त्यानंतर त्यावरती तेल लावायचं, पिठामध्ये बुडवायचं आणि दोन्ही हाताने छान अगदी ह्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल गरगरीत ही चपातीसुद्धा लाटून घ्यायची आहे. तुम्हालाही माझ्या तिन्ही पद्धती चपाती लाटण्याच्या कशा वाटल्या तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला माझ्या चपाती लाटण्याच्या तिन्हीसुद्धा पद्धत आवडल्या का तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर पहा इथे तिसरीसुद्धा चपाती मी छान अगदी लाटून घेतलेली आहे. लाटल्यानंतर आपण तव्यावर घालूया आणि दोन्ही साईडनी सुद्धा मस्त अशी शेकून घेऊया. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा दुसऱ्या साईडनी पलटी केल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडनी सुद्धा चपाती मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर ही सुद्धा चपाती छान अगदी व्यवस्थित भाजलेली आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चपात्या करून घेणार आहे. मस्त चपात्या होतात, रेशनचे गहू असले तरी छान अगदी ह्या चपात्या झालेल्या आहेत. एकदा नक्कीच करून पहा. इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या लक्षात घ्या आणि तुम्ही सुद्धा रेशनच्या चपात्या करू शकता. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चपात्या करून घेणार आहे. मस्त टम्म फुगलेल्या चपात्या आपल्या तयार होणार आहेत. नक्की या माझ्या सगळ्या टिप फॉलो करा, तुमच्या चपात्यासुद्धा अजिबात फसणार नाही.
तर ही सुद्धा चपाती आपण दोन्ही साईडनी छान अगदी भाजून घेऊया. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता, तर आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. मी आपल्या चॅनलवर अजून एक व्हिडिओ चपात्यांचा अपलोड केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की जाऊन पहा. तर इथे पाहू शकता चपात्या आपल्या मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.